नमस्कार जामनेरकर, मी मोहन सारस्वत. जामनेर शहरातील अरफात चौक हा नेहमीच गजबजलेला असा चौक आहे. अरफात चौक हे नाव कसे पडले असावे याचा शोध घेतला असता असे समजले की या भागात पूर्वी अरफात टी सेंटर होते. हे चहाचे दुकान फारच प्रसिद्ध असल्याने अरफात चौक असे नाव पडले असावे असे सांगण्यात येते. दुसरे महत्त्वाचे असे की या अरफात चौकात एक आणखी प्रसिद्ध असे चहाचे दुकान आहे, त्याचे नाव आहे वसीम टी सेंटर. जुना बोदवड रोडवर गेल्यावर वसीम टी सिम सेंटरमध्ये बसून चहा घेतला नाही असे कधीच होत नाही. गांधी चौकापासून जुन्या बोदवड रोडवर जाताना अरफात चौकमध्येच लागते. अरफात चौकातून एक रस्ता वाणी गल्लीकडे जातो. आठवडे बाजारातून देखील अरफात चौकाकडे जाता येते. विशेष म्हणजे या अरफात चौकात रमजानच्या महिन्यात खरेदीसाठी बांधवांची मोठी गर्दी होते. तसे पाहिले तर या अरफात चौकात केव्हाही गेले तर रस्त्यावर माणसांची गर्दीच दिसून येते. अरफात चौकाकडे व त्यापुढे जुन्या बोदवड रोडकडे जाताना एक काळजी घ्यावी लागते, ती म्हणजे दुभाजकामुळे दोन रस्ते दिसत असले तरी रहदारीसाठी एकाच रस्त्याचा वापर केला जातो. याबाबत एकाला विचारले असता त्याने सांगितले, इस सवाल का जवाब तो हम पिछले कई सालों से ढूंढ रहे हैं कि एक रास्ता बंद क्यों है. कदाचित या प्रश्नाचे उत्तर कोणाला सापडल्यास त्याच्यासारखा भाग्यवान दुसरा कोणीही नसेल. तर असो, आज जेव्हा आमच्या व्हिडिओग्राफर लियाकत सय्यदने या भागाचा फेरफटका मारला तेव्हा त्याला दिसले जे दिसले ते आपणासाठी व्हिडिओच्या माध्यमातून आणले आहे. कधीतरी एकदा मित्र एकदा मित्रासोबत अरफात चौकात आला तर वसीमच्या दुकानातील व अरफात टी सेंटरची चहा प्यायला विसरू नका. या चहाची गोडी संपूर्ण जामनेर शहरात प्रसिद्ध आहे. त्यामुळे एखाद्याला फोन केला की रे भाई कहाँ है, तो तो नक्कीच म्हणतो वसीम के चाय के दुकान पे बैठा हूँ. तर चला अरफात चौकातील चहा घेऊया.